नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला आता माहितीच झाले असेल की आता जे आपले झेडपीचे एक्झाम राहिले होते त्याची डेट आलेली आहे. तर ते तुम्ही बघितलेच असेल की आता एक्झामचे डेट्स वगैरे, त्याचबरोबर सिलेबस वगैरे माहिती होणे गरजेचं आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ आपण एक व्हिडिओ तुम व्हिडिओतून माहिती मिळण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही आमची एक विनंती आहे. त्यामुळे तुम्हाला सिलेबस वगैरे हा सगळं काही आम्ही सांगणार आहोत. तर बघू शकता आपण, तर त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहे की नॉन पेसा जे जिल्हे आहेत त्यांच्यामध्येच ही एक्झाम घेण्यात येणार आहे, त्यांचेच फक्त एक्झाम. त्यामध्ये बघितले तर नॉन पेसामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, सातारा आहे, सांगली आहे, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड आहे, त्याचबरोबर जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत ते नॉन पेसाचे आहेत. आता तुम्ही पुन्हा म्हणसाल की मग पेसाचे जिल्हे कोणते, तर ते तेरा जिल्हे आहेत टोटल. तर त्याच्यामध्ये अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली हे तेरा जिल्हे येतात. तर आता तुम्हाला कळलेच असेल की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, त्यानुसार आता एक्झाम तुम्हाला समजून येईल की एक्झाम होईल का नाही तुमची, म्हणजे पेसा असेल तर होणार नाही, थोडीशी उशिरा होईल, आणि नॉन पेसा असेल तर एक्झामची डेट आता आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता एक्झामचे डेट. जर आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के असेल तर त्यांची एक्झाम आहे ती दहा, अकरा, बारा जूनला होणार आहे. आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के असेल तर तेरा, चौदा, पंधराला होणार आहे आणि आरोग्य सेविका जे आहे ते सोळा जूनला होणार आहे. ग्रामसेवक आहेत ते सोळा सत सोळा अठरा एकोणीस वीस एकवीस या तारखेला होणार आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. तर आता आपण त्यांचे notification व्यवस्थित चेक करूयात. तर आता तुम्हाला ह्याच्यामध्ये समजून येईल की हे जे आकडे आहेत ते एकूण आले फॉर्मचे आहेत आणि एकूण शिफ्टचे आहेत. तर तुम्हाला समजलंच असेल की जे आरोग्य सेवक आहेत ते चाळीस टक्के, पन्नास टक्के आरोग्य सेविका, ग्रामसेवक टोटल तुम्हाला बघितलं असेल तर आले फॉर्म आहेत हे. तर तुम्ही बघू शकता हे शिफ्ट टोटल नऊ नऊ शिफ्ट, आठ शिफ्ट, दोन शिफ्ट आणि ग्रामसेवकची जी एक्झाम आहे ती बारा शिफ्टमध्ये होणार आहे. तर तुम्हाला आता एकदा एक आराखडा समजला असेल एक्झामचा कसा आहे तो. तर आता आपण सिलेबस बघूयात. तर सिलेबसमध्ये बघितलं तर ग्रामसेवक नाही सॉरी आरोग्यसेवक चाळीस आणि पन्नास साठी अभ्यासक्रम मराठीतून बघणार आहोत. तर यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन व अंकगणित व तांत्रिक प्रश्न. तर याच्यामध्ये मराठी आहे ते पंधरा मार्काचे आहेत, पंधरा प्रश्न आहे टोटल तीस गुणासाठी. इंग्रजी आहे ते पंधरा प्रश्न तीस गुणासाठी. सामान्य ज्ञान त्याच्यामध्ये पंधरा प्रश्न आहेत तीस गुणासाठी. बुद्धिमत्ता व अंकगणित पंधरा प्रश्न तीस गुणासाठी. पण तांत्रिक प्रश्न जे आहेत ते चाळीस प्रश्न आहेत ऐंशी गुणासाठी. आता तुम्ही कळलंच असेल तुम्हाला की हे जे टोटल हे जे आहे ते किती होते टोटल.
तर चार त्रिक बारा म्हणजे हे होते एकशे वीस गुण आणि हे ऐंशी गुण, ऐंशी गुण हे होत आहेत. मग त्यामध्ये तुम्हाला समजलं असेल की दोनशे गुणांची टोटल पेपर होणार आहे. तर आता तांत्रिक अभ्यासक्रम काय आहे तर आता तुम्ही बघू शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता नक्की काय आहे ते. तर त्याच्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन आहे, पर्यावरणीय व्यवस्थापन, ओळख सूक्ष्म जीवशास्त्राची, प्राण्यांचे वर्गीकरण, पुन्हा अनुवंशिकता व उत्क्रांती, सजीवातील जीवन प्रक्रिया एक आणि दोन पार्ट आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्ही बघितले तर पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान, गुरुत्वाकर्षण, पुन्हा आवर्ती म्हणजे गुल मूलद्रव्य जे आहेत त्यांचे आवर्ती वर्गीकरण, पुन्हा रासायनिक अभिक्रिया व समीकरणे, विद्युतधारेचे परिणाम, उष्णता, प्रकाशाचे अपवर्तन, भिंग व त्याचे उपयोग, कार्बन संयुगे व अवकाश मोहिमे. अवकाश मोहिमेमध्ये तुम्ही जर म्हटलं तर आपलं चालूमध्ये आपले चंद्रयान थ्री बद्दल सगळं माहिती घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला सगळं समजलंच असेल की नक्की सिलेबस वगैरे, पुन्हा आपली एक्झाम वगैरे. अजून तुमचे काय डाऊट्स असेल तर आम्हाला नक्की विचारा, कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.